मध्ये आपले सर्वांचे स्वागत. आज मी जव्हार तालुक्यातील सर्वाधिक जे वाहने जातात पोंढीचा पाडा या ठिकाणी मी आहे आणि आपण काही या ठिकाणी ग्रामस्थ आलेले आहेत, त्यांच्याकडून आपण मागणी करू. काका, काय सांगा, तुमच्या काय मागण्या आहेत?
जव्हारपासनं काहीतरी 9 किलोमीटरवर पोंढीचा पाडा या ठिकाणी गेले अनेक वर्षापासून आपण शासनाकडे मागणी करतोय, पण शासन काही आपल्याला ह्या ठिकाणी जो पोंढीचे पाड्याचा पूल आहे तो सुधारवण्याचा प्रयत्न करत नाही. कारण ह्या रस्त्यावरती पोंढीचा पाडा ह्या ठिकाणी दळणवळण असल्या कारणामुळं रस्ता कधीही म्हणजे चालूच राहतो, परंतु पावसाळा आल्यानंतर आमच्या लोकांना जाण्या येण्यासाठी खूपच अडचण होते. तरी शासन कधीही आजपर्यंत शासनाने कधी गोष्ट ही केलेली नाही किंवा आम्ही मागणी करून आमच्या गोरगरिबांसाठी जव्हारला जाण्यासाठी किंवा येण्यासाठी आमचा गोरगरीब अडचणीत येतो, परंतु तर वाटतं का गरीब जनतेसाठी मरावं म्हणून हे शासन आमच्याकडे बघत असतंय. म्हणून शासनाने जरूर ही गोष्ट लक्षात घेऊन त्यांनी ह्या पुलाचा पाठपुरावा करावा असे मी शासनाला विनंती करतो.
परंतु आतापर्यंत या पुलासाठी पालघर जिल्ह्याचे खासदार किंवा आमदार किंवा झडपी सदस्य किंवा जिल्हा परिषद अध्यक्ष ते आले होते का या ठिकाणी?
आजपर्यंत एकही खासदार किंवा आमदार ज्यांना आपण खऱ्या अर्थाने मदत करून त्यांना निवडून देतो ते आजपर्यंत आपल्या समोर किंवा आपल्या पुलावरती येऊन त्यांनी अजून त्या पुलाचा विचार केला नाही.
परंतु इकडचे स्थानिक लोकप्रतिनिधी म्हणून कोण आहेत सध्या निवडणूक? तुम्ही कोणाला मतदान केले होते यापूर्वी?
आम्ही ज्यांना मतदान केलं असे विक्रमगड विधानसभेचे आमदार माननीय श्री सुनीलजी भुसारा यांनी सुद्धा ह्या ठिकाणी येऊन विचार करायला पाहिजे, परंतु काही आजपर्यंत त्यांनी विचार केला नाही.
परंतु बरेचशा पत्रकार लोकांनी इथं मीडियाने येऊन ह्या बातम्या प्रसारित केल्या, परंतु त्याची दखल शासनाने आतापर्यंत घेतली नाही. परंतु याच्यासाठी आपण आंदोलन करणार आहात का या पुलासाठी?
मला तर वाटतं आपल्या ह्या परिसरातून लोकांनी खरंच ह्या पुलासाठी जरूर झटावं, आंदोलन करावं असे मी आपल्या जनतेला सुद्धा विनंती करतो.
माझ्यासोबत इकडचे स्थानिक जे आहेत आपले वाड्याचे महाराज कोकाटे यांच्याकडून प्रतिक्रिया सांगायला पुलाबद्दल.
हे पुलाबद्दल गोष्ट सांगितली ते बरोबर आहे. आपले ईश्वर साहेबांनी सांगितले ही गोष्ट अगदी नक्की. या ठिकाणी पाणी चालू जर सतत असला तर या ठिकाणी पायवाट ह्या रस्ता सगळा आहे मोरी बुडून जाते. या ठिकाणी उतरायची आपल्याला आम्हाला पाणी येते. त्याच्यासाठी ह्या सांगितलेल्या गोष्टी ह्या ठरल्या पाहिजेत. ह्या सगळ्यांचा विनंती आहे त्यांना. उतरताना हे पुलावरून गेलेले माणसं आमच्या तिथे आठवण या गोष्टीची काय याच्यावर किती माणसं वारली हे आम्हाला कल्पना पक्की आहे. ज्या चार माणसं गेले ते आम्ही प्रत्यक्ष डोळ्यांनी पाहतोय.
परंतु आपल्याला असं वाटत नाही का सरकार कुठेतरी मागं पडतं याच्यासाठी?
पण आपल्याला असं वाटायला पाहिजे का कुठेतरी आपला हा जनतेचा समजा जो जे आपण आपली जनता कुठेतरी बुडते याचा विचार केला पाहिजे आपण.
परंतु इकडचे जे लोकप्रतिनिधी आहेत ते लोक का आंदोलनासाठी का म्हणजे पुढे येत नाहीत?
त्याला कारण काय असावं, इकडं आम्ही हे एकदम गरीबच आहे, त्याच्यामुळे लक्ष आमच्याकडे देत नाही, हा आमचा भावना आहे आमच्या जवळ.
तर आपण हा पूल बघू शकता, आपण हा पूल बघू शकता काय खूप म्हणजे हा कमी उंचीचा पूल आहे. आणि इकडनं ह्या साईडला जर आपण बघितलं तर हा एक वनवासीची नदी आहे आणि ह्या ठिकाणी एक काशीची नदी आहे. तर त्यांचं एवढंच म्हणणं आहे की हा जर पूल जर मोठ्या उंचीचा जर दिला तर या भागातील कमीत कमी जवळ एक आरोग्याचे एक पथक आहे, एक दोन हॉस्पिटल आहेत. तर या भागातील जर सरकारने जर हा पूल जर मंजूर केला तर निश्चितपणे या भागातील गोरगरीब जनता हा इकडची ती गैरसोय ती दूर होईल. आणि असे या इकडचे ईश्वर बांगड हे सामाजिक कार्यकर्ते आहेत, लहू महाराज कुकाटे यांनी प्रतिक्रिया दिलेली आहे की हा लवकरात लवकर शासनाने पूल मंजूर करून आमच्या या भागातील जनतेचा गैरसोय दूर करण्यावी. Somnath Tokare, Mashal news network, Jawhar. Okay, cut कर. चल विजय.